छत्रपती shivaji_maharaj secular होते की नव्हते अशी एक चर्चा नेहमी केली जाते. मला वाटतं छत्रपती shivaji_maharaj हे स्वधर्माभिमानी होते. हिंदू धर्मियावर अन्याय करणाऱ्यांना तर त्यांनी ठेचलेच, पण म्हणून दुसऱ्या धर्माबद्दल कधीच द्वेषबुद्धी मनात ठेवली नाही. मध्ययुगीन कालखंडात म्हणूनच म्हणतात की त्यांच्यासारखा आदर्श राजा दुसरा झाला नाही. नाहीतर संधी आल्यानंतर कुठलाही राज्यकर्ता दुसऱ्या धर्माला कमीपणा दाखवायला अजिबात कमी करत नाही, पण महाराजांनी तसं कधीच केलं नाही. छत्रपती shivaji_maharajांनी सुरतेची लूट केली हे तर आपल्याला माहितीच आहे. या लुटीच्या वेळचीच ही गोष्ट आहे. सुरतमध्ये काही Capuchin ख्रिश्चन लोक राहत होते आणि अख्खी सुरत लुटली जात होती. त्यात या ख्रिश्चनांची घरं देखील लुटली जातील की काय अशी शंका होती. त्यावेळेला या Capuchin ख्रिश्चनांच्या चर्चचे प्रमुख फादर अँब्रोस स्वतः shivaji_maharajांना येऊन भेटले आणि त्यांनी महाराजांना विनंती केली की तुम्ही आम्हाला अभय द्या, आम्हाला संरक्षण द्या, आमची लूट करू नका, आम्ही धार्मिक लोक आहोत, आमचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. तेव्हा छत्रपती shivaji_maharajांनी या फादर अँब्रोसला शब्द दिलाय की Capuchin ख्रिश्चनांच्या कुठल्याही चर्चला किंवा त्यांच्या घरांना अजिबात धक्का लावला जाणार नाही आणि अशा प्रकारे धक्का लावला गेला नाही. जॉन the थेवेना नावाचा एक फ्रेंच प्रवासी सोळाशे सहासष्ट साली भारतात आला होता. त्याने एक ग्रंथ लिहिलाय, त्याचं नाव आहे The Travels of Monsieur de Thevenot. या त्याच्या पुस्तकात त्यानं छत्रपती shivaji_maharajांच्या बद्दलची ही गोष्ट आठवणीनं लिहून ठेवलेली आहे. फक्त एवढंच नव्हे तर बर्निये नावाचा आणखी एक फ्रेंच प्रवासी देखील भारतात आला होता. तो त्याच काळात आला होता. त्यानं देखील एक पुस्तक लिहिलंय, Travels in the Mughal Empire. या पुस्तकात देखील बर्नियनं थेवेनानं सांगितलेली गोष्ट बरोबर आहे असं कन्फर्म केलंय.